नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, परळी येथून. मनोज जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीला परळी शहरात अभूतपूर्व प्रतिसाद. मनोज जरांगे यांनी स्पष्टपणे सत्तेतील सरकारला इशारा दिला आहे, मी कुणाच्या नादी लागत नाही, माझ्या कोणी नादी लागू नये. तसेच रात्री अपरात्री अनेकजण भेटायला येऊन पाय धरतात, त्यात भाजपवाल्यांची संख्या जास्त आहे, असा खोचक टोलाही यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी लावला आहे. परळी शहरात मनोज जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक आयोजित केली होती. याला परळी तालुक्यातील मतदारसंघातील सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
12 वाजल्यापासून मिरवणूक चालू आहे. इथून पुढच्या बैठकीत ही मिरवणूक ठेवूच नका. आता 5 वाजले, लोकांनी काय काम करायचं? आपल्याला जो उद्देश साध्य करायचा तो होत नाही. या मिरवणुकीमुळं आपल्याला ज्या विषयात नेमकी चर्चा करायची तीच करता येत नाही. म्हणून इथून पुढच्या बैठकात आपल्याला या मिरवणुकाच नको आहे. या मिरवणुकीमुळं आपल्या बाकीच्या बांधव ज्या विषयासाठी आलेत ते विषय त्यांना सांगता येत नाहीत आणि आपल्याला काय म्हणायचं हे सुद्धा लक्षात येत नाही. आपण या परळी तालुक्यातल्या घोंगडी बैठकीला प्रचंड संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता घोंगड्या बैठका तरी कशावर म्हणा, हे परळीची पहिली सभा झाली तशी टप्पू सभा झाली पुन्हा एकदा. माझी आपल्या सगळ्या बांधवांना एक विनंती आहे, आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची यासाठी आपला आणखीनही लढा सुरू आहे. ही लढाई जिंकल्याशिवाय आपण पाठीमाग हटायचं नाहीये, म्हणून घोंगड्या बैठक आपण तालुक्या तालुक्यात राज्यभरात आता सुरू केला आहे. आरक्षणाची किंमत आपण जाणून घ्या. राजकारण येत राहतील, जात राहतील, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. जिथं जिथं आरक्षण मिळालंय त्या त्यांना विचारावं आरक्षणाची किती किंमत आहे आणि काय फायदा व्हायला लागला. आरक्षणापासून एकही मराठ्यांचं घर वंचित नाही राहिलं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांना ताकदीनं काम करायचं.
आपला हा लढा अंतिम टप्प्यात आपण आता आणून ठेवलाय. सरकार समोर पर्याय नाहीये, सरकार समोर एकच पर्याय आहे, मराठ्यांना आरक्षण सगळं सरकार पडू शकतं. सरकारची झोप फक्त मराठ्यांनी उडवली. रातची चालू आहे, दिवसा चालू आहे. माझ्या मराठ्यांना माहिती आहे मी कोणाचाच होत नाही, कारण माझा जीव सगळा आरक्षणात आणि सरकारचा जीव सत्तेत आहे. आपला जीव आरक्षणात आहे, आपल्याला जर आरक्षण नाही मिळू दिलं तर सरकारला सत्ता मिळू द्यायची नाही, ह्या विचारावर आपण ठाम राहायचं. आपल्याला आपल्या लेकरापेक्षा मोठं कोणी नाहीये मराठ्यांनो. आपल्याला आपलं आरक्षण मिळवायचं. हे लोक सत्तेत जाऊन खूप मोठे झाले, आता आपले लेकरं मोठं करण्याची जबाबदारी आपल्यावरती. माझ्या विरोधात तर रोज एक आमदार उठायला लागला, रोज. देवेंद्र फडणवीसांनी ट्रॅप रचलाय, दरवेळेस एक बदलीतून नांगराला बैल बदलेल्यासारखा 4 दिवसाला नवीन बैल आणतो, पण त्याला शिंगडच नाही तर होंडच आहे. मी शिंगाडावले टिकून द्या तर होंडे फिटे का टिकून देणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जाहीरपणाने या परळीच्या नगरीतून सांगतो, तुम्ही आणखीन तरी मराठ्यांना छेडायचा नाद सोडून द्या. तुम्ही जर मराठ्यांना छेडायचा नाद सोडला नाही तर तुमच्यामुळे या राज्यात बियाला सुद्धा भाजप राहायचं नाही. भाजपाचं नुकसान फक्त तुमच्या एकट्यामुळे होणार आहे. तुम्ही मराठ्यांचा द्वेष जोपर्यंत सोडत नाही, मराठ्यांना जोपर्यंत तुम्ही आरक्षण देत नाही तोपर्यंत तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही कितीही आमदार उठवले आणि कितीही मंत्री माझ्या अंगावरती घातले तरी मी मागं सरकणार नाहीये. फडणवीस साहेब, तुम्हाला नाही समजायचं आणि आमदाराला सुद्धा समजायचं नाही मराठ्यांच्या वेदना. मराठ्यांना काय कष्ट करावे लागते, मराठ्यांच्या पोरांची काय तळमळ आहे, ही फडणवीस साहेबांना आणि त्यांच्या सांगण्यावरून बोलणाऱ्या मराठ्यांच्या त्या आमदार असणाऱ्या भंगार अवलादींना मराठ्यांच्या वेदना नाही कळत.
यांच्या सगळ्याकडे मी टप्प्याटप्प्यानं बघणार आहे. यांना सुट्टी नाही, यांना कोणालाही सुट्टी मी देणार नाही. कारण मी जर एखादी गोष्ट मनावर घेतली तर मी मायबापावरती कडीलाच नेतो, मधले मध्ये सोडित नाही. ज्या ज्या आमदारांनी माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आले त्यांचा त्यांचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. मग तो कोणी. आपले 12 वाजल्यापासून मिरवणूक चालू आहे. इथून पुढच्या बैठकीत ही मिरवणूक ठेवूच नका. आता 5 वाजले, लोकांनी काय काम करायचं? आपल्याला जो उद्देश साध्य करायचा तो होत नाही. या मिरवणुकीमुळं आपल्याला ज्या विषयात नेमकी चर्चा करायची तीच करता येत नाही. म्हणून इथून पुढच्या बैठकात आपल्याला या मिरवणुकाच नको आहे. या मिरवणुकीमुळं आपल्या बाकीच्या बांधव ज्या विषयासाठी आलेत ते विषयही त्यांना सांगता येत नाहीत आणि आपल्याला काय म्हणायचं हे सुद्धा लक्षात येत नाही. आपण या परळी तालुक्यातल्या घोंगडी बैठकीला प्रचंड संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता घोंगड्या बैठका तरी कशावर म्हणा, हे परळीची पहिली सभा झाली तशी टप्पू सभा झाली पुन्हा एकदा. माझी आपल्या सगळ्या बांधवांना एक विनंती आहे, आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची यासाठी आपला आणखीनही लढा सुरू आहे. ही लढाई जिंकल्याशिवाय आपण पाठीमाग हटायचं नाहीये, म्हणून घोंगड्या बैठक आपण तालुक्या तालुक्यात राज्यभरात आता सुरू केला आहे. आरक्षणाची किंमत आपण जाणून घ्या. राजकारण येत राहतील जात राहतील, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. जिथं जिथं आरक्षण मिळालंय त्या त्यांना विचारावं आरक्षणाची किती किंमत आहे आणि काय फायदा व्हायला लागला. आरक्षणापासून एकही मराठ्यांचं घर वंचित नाही राहिलं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांना ताकदीनं काम करायचं. आपला हा लढा अंतिम टप्प्यात आपण आता आणून ठेवलाय. सरकार समोर पर्याय नाहीये, सरकार समोर एकच पर्याय, मराठ्यांना आरक्षण.